नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कासेगाव येथे भव्य दिव्य जयंत केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपला पळताना दिसतेत. गटाला मित्रांनो काटाकीर लढती झाल्या. मित्रांनो, आज रुस्तम हिंद केसरी मैब्याची सुद्धा गटाला हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच मैब्या कमबॅक करेल. तसे मित्रांनो, मागच्या वर्षी या मैदानात ज्या जोडीने तीन नंबर केला होता अशी जोडी कॉकटेल आणि पिस्टन यासुद्धा मित्रांनो जोडीची आज हार झाली. अ, तीसुद्धा जोडी मित्रांनो नक्कीच कमबॅक करेल. टॉपचे नंदी आहेत, नक्कीच कमबॅक करतील. परंतु मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा धावणीतील सोन्या बावीस अकरा आणि त्याच्यासोबत होता तो आज मुळशी मुळशीचा लक्षा. ही गाडी आज मित्रांनो गट क्रमांक बारामध्ये पळाली आणि खुला आणि सुट्टा असा गटपास केला आहे सोन्याने आणि लक्षाने. अ, चांगला असं समीकरण मित्रांनो या जोडीचं जुळून आलं आहे. जरी मित्रांनो अ, पिस्टनची जरी आज गटाला हार झाली असली तरीसुद्धा मित्रांनो अ, आज सोन्याने गटपास केला आहे आणि नक्कीच आज सोन्या अ, गुलाल देऊ शकतो, कारण जबरदस्त असा स्पीड लागला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.